नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या नाद चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडाप्रेमी ज्या मैदानाची आतुरतेने वाट पाहत होते ते पुसेगावचं भव्य हिंद केसरी मैदान परवा अतिशय उत्तम आयोजनात पार पडलं. या मैदानानं पुन्हा एकदा संपूर्ण बैलगाडा क्षेत्र गाजवलं. या मैदानामध्ये आदत वासरू लक्षा आणि सचिन यांनी हिंद केसरीचा मान पटकावत इतिहास रचला. त्यांच्यासोबत फायनलमध्ये पोहोचलेले मथुर, साखरवाडीचा बावऱ्या, लखन, सर्जा 10-10 यांसारख्या नंदींनी देखील टॉपची कामगिरी करत मैदानाची शान वाढवली. सर्व विजेत्या आणि फायनलिस्ट नंदींना मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, पुसेगावचं मैदान संपल्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे येत्या 24 डिसेंबरला होणाऱ्या भव्य MarathwadaKesari मैदानाकडे. आदत आणि दुसा बैल तब्बल 5 लाखांचं हे मैदान जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर येथे पार पडणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार असून यामध्ये मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील टॉप नंदी 100% ताकदीनं उतरणार आहेत. त्यामुळे हे मैदान पाहणं कोणत्याही बैलगाडा प्रेमीनं चुकवू नये. चला तर मग पाहूया या MarathwadaKesari मैदानातील काही संभाव्य आणि टॉप पैरे जे मैदानात मोठा थरार निर्माण करू शकतात. सर्वात आधी बोलूया एका टॉप आणि चर्चेतील पैऱ्याबद्दल. श्रीनाथ केसरी आणि फॉर्च्युनर मैदान गाजवणारा अमित शेठ भादले यांचा चिमण्या रुद्रा ही जोडी या मैदानात दिसण्याची दाट शक्यता आहे. या जोडीकडून तुफान स्पीड लागतो. महाराष्ट्रातील टॉप जोडींमध्ये यांची गणना होते. यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि आदत किंग पुष्पराज ही जोडी देखील चर्चेत आहे. पुसेगाव मैदानात चिक्याला थोडं बॅडलक लागलं होतं, पण मराठवाडा केसरीमध्ये चिक्या आणि पुष्पराज जोरदार कमबॅक करतील अशी अपेक्षा आहे. गोटकरांचा रॉकेट सर्जा आणि किल्ले मच्छिंद्रगडचे बबलू चाचा यांचा राजा ही जोडी देखील मैदानात पाहायला मिळू शकते. दोन्ही नंदी वेगासाठी ओळखले जातात आणि ही जोडी मैदानात थरार निर्माण करू शकते. द्वारलीकरांचा हरण्या, जो पेडगाव इंदकेसरीचा मानकरी आहे, आणि कार्तिक ही जोडी देखील संभाव्य टॉप पैऱ्यांमध्ये गणली जाते. दोघांनीही अनेक मैदानात स्वतःला सिद्ध केलं आहे. छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि फॉर्च्युनर मैदानातील सर्जा उर्फ रॉकी 7876 ही जोडी देखील मराठवाडा केसरीमध्ये दिसू शकते. या जोडीकडून गुलालाची अपेक्षा आहे, कारण लखन हा बैल प्रत्येक मैदानात गुलालात आहे. साखरवाडीचा बावऱ्या आणि कचरेवाडीचा सुंदर ही जोडीसुद्धा चर्चेत आहे. पुसेगाव मैदानातील कामगिरीनंतर या जोडीकडून मोठ्या अपेक्षा आहेत. याशिवाय शाकीरभाईंचा राजा सम्राट, संतोष तोडकर यांचा साई, गणेश जाधव यांचा बाजा, शिरसावडीकरांची रायफल, घरणगीचा राजा, गोडोलीकरांचा फायर, येडा चित्ता आणि बाबतनकरांचा लक्षा असे अनेक टॉप नंद्यांची उपस्थिती या मैदानात पाहायला मिळू शकते. मित्रांनो, विशेष लक्ष लागून राहिलं आहे ते बिंझोडचा बादशाह मथुर याच्यावर. मथुर मैदानात उतरणार की नाही याबाबत अजून अधिकृत अपडेट नाही, पण मथुर जर आला तर कंदूरचा राजा याच्यासोबतची जोडी पुन्हा एकदा मैदान गाजवू शकते. तसंच अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि सर्जा 10-10 ही जोडी ही मराठवाडा केसरी मैदानात दिसण्याची शक्यता आहे.
पुसेगाव मैदानात बकासूरचा पराभव झाला असला तरी त्याचा दमदार कमबॅक होईल याची खात्री संपूर्ण महाराष्ट्राला आहे. लक्षा आणि सचिन यांच्या पुढील पैऱ्यांबाबतही येत्या काही दिवसात खास अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणणार आहोत. मित्रांनो, हे सर्व संभाव्य आणि टॉप पैरे जर प्रत्यक्ष मैदानात उतरले तर MarathwadaKesari मैदान नक्कीच इतिहास घडवेल. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि बैलगाडा क्षेत्रातील असेच अचूक, विश्वसनीय आणि सर्वात आधी अपडेट्स पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून मोठ्या आणि एक्सक्लुझिव्ह अपडेटसह भेटूया. धन्यवाद.